रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने जो कोकणी शहरात जयंती महोत्सव साजरा करण्यात आला त्या कार्यक्रमाला सन्मानिय रामदाजी आठवले साहेब उपस्थित होते त्यांनी असं आवाहन केलं की बाळासाहेब आंबेडकर यांनी एकत्र यावे मी चार पावले मागे जाण्यास तयार आहे तर यावर तुमची भूमिका बाळासाहेब आंबेडकर तुम्ही एकत्र येणार आहात का बाळासाहेब आंबेडकर आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर एकत्र येणार आहेत का तिघांचे वेगळे वेगळे पक्ष आहेत माझा पक्ष आहे डोळे साहेबांना राजेंद्र गवईंचा पक्ष आहे जोगेंद्र कवाडे सरांचा पक्ष आहे खोकरागड गटामध्ये चार पाच गट आहे या सगळ्या गटांना एकत्रित जाणार लोकांच म्हणणं जर एकत्र येण्याची तयारी बाळासाहेबांनी तर दाखवतो तर मी चार पावलं मागे येण्याची माझी तयारी आहे माझं रिपोर्ट एका जयंतीनिमित्त मंत्री मोदय रामदास शहरात आले होते आले आल्यास त्यांनी आपला मारुतीचा प्रचार प्रसार बनून लाडक्या बहिणीवर आमचे कसे उपकार आहेत आणि लाडक्या बहिणीला आम्ही कशी अडपती दिले त्याची याबद्दल उद्धव काढले परंतु त्याच लाडक्या बहिणीसाठी आपल्या ज्या एस सी एस टी समाज कल्याण खात्याचे साधारणतः सातशे कोटी वर्ग केले त्याच्याबद्दल एक प्रकार शब्द काढला नाही आता रिसेंटली त्यांच्या भारत सरकारची जी आंतरजातीय विवाह योजना आहे ती योजना बंद करण्यात आली ती बंद करत असताना सन्मान्य आमच्या मंत्री महोदयांना सदा कॅबिनेट मंत्र्यांनी विचारला ना देखील नाही तर ही अशी सगळी परिस्थिती असताना आज ज्या पक्षाने लो विधान लोकसभेला अडतीस जागा आणि विधानसभेला दोनशे जागा म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस लाख मतदान हा वंचित बहुजन आघाडीकडे असताना ज्या पक्षांनी ना लोकसभा लढवली लो कधी ना विधानसभा लढवली ना फक्त उमेदवार देत आणि फक्त प्रस्थापित पक्षांचे प्रचार प्रसार करण्याचं काम ज्यांचा पक्ष करतो त्यांचे नेत्या सांगतात की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमच्याकडे आहे आम्ही अध्यक्षपद सोडतो आणि चार पाऊल मागे जातो पण मला ह्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की महाशय आपल्या मुळे आणि आपल्या ज्या भूतकाळात आणि वर्तमानातून जे आपण निर्णय घेतात त्या निर्णयामुळं चार पावलं नाही तर चाळीस पावलं समाज आणि समाजाचाही विकास हा चाळीस पावलं मागं गेलेला आहे तर बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही विनंती करण्यापेक्षा ज्या मंत्रीपद ज्या खात्याचं नाव आहे त्याची तुम्हाला साधी विचारणा केली जात नाही प्रथम तर त्या मंत्रिपदाचा आपण राजीनामा द्या आणि येऊन नंतर समाजाला सादराला परंतु हे असं काही न करता हा वंचित बहुजन आघाडीकडे तरुणांचा आणि या सगळ्या आंबेडकरवादी अनुयांचा आं जो वाढता कल आहे तो कल लक्षात घेता कुठंतरी या तरुणांना संभ्रम तयार करायचा कुठंतरी या तरुणांच्या मनामध्ये एक शंका निर्माण करायची आणि मी किती मोठ्या मानाचा आणि एक्क्यासाठी मी किती धडपड करतो हे दाखवण्याचं सातत्यानं हे मंत्री महोदय प्रयत्न करत असतात परंतु कोणत्याही तरुणांनी या यांच्या एक्याच्या या अशा बर्धनाला बळी पडू नका आपला नेता आपण निवडा बाळासाहेब आंबेडकर ना आपण निवडलं पाहिजे आंबेडकरवादी विचारधारेचा व्यक्ती आंबेडकरी विचारधारा चालवणारा पक्ष आपण निवडला पाहिजे वेळेप्रसंगी कोर्टात कोर्ट घालून उभा राहणारा नेता आपण निवडायचा तर कुठंतरी कविता बोलणारा आपण नेता निवडायचा हा निर्णय आपल्या तरुणांनी घेतला पाहिजे असा सोमनाथ सुरेजशी असो बौद्ध व्या महावीराज प्रश्न असो त्याच्यामध्ये देखील आपण या महाशाहीकडून कोणताही तुकारा शब्द आलेला देखील नाही परंतु बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी ह्या प्रश्नाला सातत्याने लढत आहे रस्त्यावरची लढा लढत आहे वंचित शोष्छतासाठी लढत आहे तर आपण कोणत्याही ओलगाना करणाऱ्या नेत्याच्या संभ्रमात न जाता वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांसाठी आपण व एकत्र या अशी मी तरुणांना या ठिकाणी आव्हान करतो जय भीम जय संविधान